Audio Jungle.
भटक्या विमुक्त समाज संवाद यात्रा सोलापुरात आली असता भटक्या विमुक्त समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आले.
आंबेडकर बोलो, बजानो धीरे धीरे चला, मुखाने आंबेडकर बोला, मुखाने आंबेडकर बोला.
मग असं म्हणणारे लोक आज आपल्याला आरक्षण मागतायत, त्याला आपण अरुण भाऊने कडाडून विरोध करावा आणि ओबीसी नेत्याने विरोध केल्याशिवाय आपलं अस्तित्व राहणार नाही. अहो, आपण या लोकांच्या विरोधात जर त्यांना जर ओबीसी आरक्षण घेतलं तर आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अन्य ठिकाणी आपला निभाव लागणार नाही. पहिल्यापेक्षा आपल्याला वाईट दिवस येणार आहे. म्हणून बंधूंना तुम्हाला एक माझी विनंती आहे, तेली माळी धनगर कोळी नेता कुठं आहे र? तेली माळी धनगर कोळी नेता कुठं आहे र? सवलती धनाचा साठा आमचा कोटा कुठं आहे र? आपल्याला सवलतीचा कोटा मागायची पाळी येणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांना एकत्र येऊन आपण या आरक्षणाला आपल्या भटक्यावर करणार. आपले नेते प्रत्येक आपण सर्व पक्षामध्ये लोक आहेत, त्यांनी काय निर्णय घेतला ते त्यांनी घेऊ द्या, पण आपण भटके म्हणून आपण याला कडाडून विरोध केला पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जो संवाद यात्रा निघालेला आहे याचा शुभारंभ पुणे येथील फुलेवाडा इथून सुरू झाला आणि सकाळी आज सेटलमेंट जो तारेच्या कुंपणामध्ये बंदिस्त होता त्यांना एकोणीसशे बावन्न साली विमुक्त करण्यात आलं. अशा ठिकाणी आज या रथाचं पूजन करून संवाद यात्रेस सुरुवात झालं आणि परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून पूनम गेट पर्यंत या संवाद यात्रा इथं येऊन पोहोचला. या संवाद यात्रेचं नेतृत्व आमचे बंधू ॲडव्होकेट अरुण भाऊ जाधव तसंच ममताजताई शेख ह्या पूर्ण महाराष्ट्रभर फिरून भटक्या मुक्तांच्या अडीअडचणी, समस्या, वेदना यांचं निवेदनाचं गाठोडं गोळा करून मंत्रालयात त्यांच्या वेशीला टाळणार आहेत. त्याच पद्धतीने आज ते आपल्या सोलापुरातून विविध समाजाच्या लोकांचं जो समाज बांधवांकडून निवेदन आले होते समस्यांचं, ते आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला शिष्टमंडळ जाऊन ते निवेदन दिलेलं आहे. समाज कल्याण आयुक्त, येथील खासदार असतील त्यांना देखील आपण या समस्यांचं निवेदन दिलेलं आहे. आपण भटक्या विमुक्त जरी आज विमुक्त दिन साजरा करत असलो तरी आपण खरे विमुक्त नाही आणि स्वातंत्र्य देखील नाही, कारण आपल्याला राशन कार्ड नाही, अजून कित्येक जणांना मतदान कार्ड मतदानाचा हक्क नाही. आपण विमुक्त झालेलो नाही, आपल्याला स्वातंत्र्य नाही. त्याच्यासाठी आपल्याला ह्या लढा लढत ठेवायचा आणि आपल्याला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा लढा अरुण भाऊ तुम्ही करत राहा, आम्ही तुमच्या सोबत सदैव राहू, हीच सदिच्छा इथं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.